हॅप्पी श्रावणी सोमवार म्हणतो आपण आणि आज आपण आहोत एक वेगळ्या आगळ्या वेगळ्या मंदिरात भेट देत आहोत. श्रावण सोमवार आहे, उद्या आज रविवार आहे. नागेश्वर तीर्थक्षेत्र जे अंबवडे स्थित आहे आणि आपण बघताय की सर्व ह्या मंदिराकडे जात आहेत. ह्या मंदिराची जर आख्यायिका सांगायची झाली, जर पार्श्वभूमी सांगायची असते, जेवढी मला माहिती आहे, कदाचित मी चुकलो तर मग क्षमस्व. हे पांडवकालीन मंदिर आहे. पांडव ज्यावेळेस अज्ञातवासात होते त्यावेळेस हे मंदिराची उभारणी झाली असं म्हणतात. संपूर्ण दगडांच्या बांधकामाचं हे मंदिर आहे आणि आपण आता ज्या पायऱ्यावरून चालतो आहे तो नागेश्वराकडे जाणारा हा रस्ता आहे. दोन प्रकारे रस्ता आहे. हा जो आपण आता जो चाललो आहे तो नागेश्वर विद्यालय आंबवडेकडून जाणारा मंदिराकडे जाणारा हा रस्ता आहे आणि दुसरा जो रस्ता आहे तो <clears throat> आंबवडे हॉस्पिटल म्हणजे जे आपलं सरकारी हॉस्पिटल आहे त्या बाजूने एक रस्ता आहे. आपण बघता इथे विहीर आहे आणि विहिरीवरती पाईप किती आहेत बघा, एवढं जिवंत पाणी आहे. असं म्हणतात आमचे पूर्वज, असं सांगतात की ज्यावेळेस दुष्काळ होता इकडे 1972 साली, त्या काळातही ह्या नागेश्वरच्या विहिरीवरून सर्व आजूबाजूच्या गावांना पाणी मिळायचं. अशा पद्धतीचं हे जिवंत पाणी ह्या साक्षात शंभू महादेवाच्या मंदिराच्या आजूबाजूला आहे. आपण बऱ्याच वेळा असं म्हणतो की जिकडे जिकडे पण शंभू महादेवाच्या मंदिर आहे तिकडे हा पाण्याचा ओघ कधीच आटत नाही. अशाच पद्धतीचा हा नागेश्वर मंदिर आहे. नाझरे आंबवडेच्या आजूबाजूला हे मंदिर आहे, आपण बघताय. नंतर काही मंदिर अशी बांधली गेली. हे समोरचा जो एक इमारत ओझा आहे, आपण बघतो, आपण तिकडे जाणार आहोत. असं म्हटलं जातं की इथे जिवंत पाण्याचे झरे आहेत, 5 नद्यांचा उगम आहे. आपण थोड्याच वेळात तो बघतोय उगम. आपण बघताय फार सुंदर मंदिर आहे, संपूर्ण दगडामध्ये आहे. आणि असं आम्हाला आमचे पूर्वज सांगतात की बघा हे नंदी आहे आणि मी बरोबर मागच्या बाजूला फिरतो. इथे दुसरा एक नंदी आहे, दुसरा एक नंदी आहे, तुम्हाला दाखवतो आता मी. आणि तो दरवर्षी थोडासा पुढे पुढे येतो आणि पुढे सरकतो, अशी आख्यायिका आहे. हा तो नंदी आहे आणि हा नंदी त्या नंदीच्या भेटीला चालला आहे, त्या मंदिराच्या भेटीला चालला आहे, असं त्याची आख्यायिका आहे. आपण बघतोय फारच सुंदर परिसर आहे. इकडे काही भाविक आलेत मंदिराच्या दर्शनाला. आपण काय मंदिराच्या दर्शनाला आलाय का इकडे? नागेश्वरचं मंदिर आहे, श्रावणी सोमवार आहे उद्या. कदाचित तुम्हाला उद्याला वेळ नसेल म्हणून आज तुम्ही आला असाल भेटायला. रविवार आहे, उद्या रक्षा नारळी पौर्णिमा आहे. आणि आता मी म्हटल्याप्रमाणे आपण बघता इकडे फारच सुंदर असा हा परिसर आहे. इथले स्थानिक नागरिक सांगतात की आतमध्ये बघा पाच नद्याचा उगम आहे, आतमधून हे पाणी येत आहे, आपण बघताय. आणि हे पाणी 12ही महिने चालू असतं आणि हे पाणी वाया जाऊ नये म्हणून नंतर पुढे या मार्गे असं इकडे इकडे बाहेर येतं आणि इथून पाणी ते त्या विहिरीमध्ये सोडलं जातं. साक्षात शंभू महादेवाचं आपण दर्शन घेतोय. ए भोलेनाथ, ए भोलेनाथ. हा मंदिराचा अशा प्रकारचा गाभारा आहे. बघताय आपण, पूर्ण दगडामध्ये असं एक प्रकारचं मंदिर आहे, फारच सुंदर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आज पुजारी नसल्यामुळे मंदिर दरवाजा बंद आहे. इथे सर्व भक्तगण दर्शन घेतल्यानंतर अंगारा लावतात. मी पण अंगारा लावतोय. साक्षात शंभू महादेवाच्या मंदिरामध्ये आज मी इथे प्रवेश केला आहे आणि इथून आता बाहेर आपण येतोय. फार सुंदर परिसर. तुम्ही जर ऐकू असाल तर दादा कोंडकेचं सांगते एका पिक्चरमधलं गाणं आहे, चिंचा आल्या तर पाडाला हात नको नको लावू माझ्या झाडाला. अशी त्या काळातली ही चिंचेची झाडं आहेत. फार जुने जुने वृक्ष आहेत आपण बघतोय. आणि आपण बघतोय, मी आता तुम्हाला दाखवतोय, हा नागेश्वर मंदिराच्या बाजूला चक्र आहे. ते या चक्राचं वैशिष्ट्य आहे, मी चॅलेंज देतो मित्रांनो, अशा सभोवताली पूर्ण मंदिराला चक्र आहेत डिझाईनमध्ये आणि एकही चक्र एकसारखं नाही आहे, एकसारखं नाही. मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. इथे काही भाविकही आलेत मंदिराच्या दर्शनासाठी. बघतोय हा छोटा मुलगा पण आला इकडे, मस्ती करतोय भाविकाच्या मंदिरासाठी. मी तुम्हाला दाखवतोय, फार सुंदर आहे बघा, अशा पद्धतीचे हे चक्र आहेत. काही स्थानिक कार्यकर्ते भक्तगणांच्या मदतीने इकडे <coughs> मंदिराच्या डागडुजीचं काम चालू आहे. मला आमचे काही जुने जाणते लोक सांगतात की नॉर्मली शिवमंदिराचं तोंड हे पूर्वेला असतं आणि इथे पश्चिमेला आहे. ज्यावेळेस तुकाराम महाराज इथे कीर्तनासाठी आले होते त्यावेळेस त्यांना लोकांनी पाठीमागे पाठवलं, म्हणजे पाठच्या बाजूला, आता जिकडे मंदिराचं तोंड आहे, आणि साक्षात मंदिर फिरलं. मग आपण अभंगात हे ऐकलं, देऊळ फिरलं, अशा पद्धतीचा अभंग आहे. निश्चितपणे आपण सर्वजण व्हिजिट द्या. आणि आणखी एक सौंदर्य तुम्हाला सांगतो, याच्या बाजूलाच आहे, इकडे संपूर्ण नदी आहे जी पावसाळ्यात अक्षरशः धोधो वाहत असते. आपण बघताय सगळे आजूबाजूचे नागरिक वगैरे सगळं हा नदीचा आनंद घेतात. फारच सुंदर, फारच सुंदर परिसर. नक्की भेट द्या नागेश्वर विद्यालय. जय भोलेनाथ, जय भोलेनाथ. पुढे घेऊन जाईल मित्रांनो. नॉर्मली ज्यावेळेस कुठले पण भक्तजन येतात त्यावेळेस इथे त्यांच्या आंघोळीची सोय करण्यात आलेली आहे. आंघोळीसाठी तुम्हाला मग अशी दाखवलं की जे पाणी पंचमुखातून पाणी बाहेर येतं, ते पाणी थोडंसं इकडे येणारे जे भक्तगण आहेत त्यांच्यासाठी इथे सोडलेलं आहे आणि ते पाण्यामध्ये जाऊन भक्तगण आंघोळ करतात, एन्जॉय करतात, अशा पद्धतीचं आहे. आपण जवळून दाखवतो मी तुम्हाला आता. ही विहीर आहे आणि हे पाणी आहे मित्रांनो. आणि हे नेहमी 12 महिने हे पाणी नंदीच्या तोंडातून वाहत असतं आणि इकडे भक्तगण आंघोळ करतात श्रद्धेने आणि मंदिरात जाऊन दर्शन घेतात. फारच सुंदर असं पांडवकालीन मंदिर आहे. अवश्य भेट द्या जेव्हा पण तुम्हाला वेळ मिळेल. जय भोलेनाथ, जय नागेश्वर बाबा. काही दिवसापूर्वी माझे परममित्र, परमस्नेही चार्ली चॅपलिन 2 या मंदिराला भेट देऊन गेले. आज माझ्यासोबत माझे मित्रपरिवार पनवेलकर फॅमिली आहे. आवर्जून त्यांनी ह्या मंदिरात भेट देण्यासाठी आताच भक्तगण पाया पडून दर्शन, भोलेनाथ बाबाचं दर्शन घेऊन बाहेर पडतात. कसं वाटलं मंदिर? कसं वाटलं? काय वाटतं तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं?
खूप छान आहे आणि जसं तुम्ही इथली माहिती दिली, ज्याप्रमाणे इथे सगळीकडे वेगळे वेगळे चक्र आहेत, एकही चक्र सेम नाही आहे.
बरोबर, तुम्ही बघितलं एकही चक्र सेम नाही आणि ते सगळे भक्तगण मंदिराचं दर्शन घेऊन बाहेर येतात. खरोखर मित्रांनो, एवढं सुंदर मंदिर बघायला मिळणार आहे तुम्हाला, आवर्जून भेट द्या. जय भोलेनाथ बाबा, जय भोलेनाथ.